Hello friend, welcome to my channel. आजचा जो माझा विषय आहे तो म्हणजे आपले केस सिल्की राहण्यासाठी नक्की काय करावं. आपण खूप सारे कंडिशनिंग लावतो, वेगवेगळे शॅम्पू लावतो, पण तो फक्त टेम्पररी इफेक्ट दिसतो आपल्या केसांवर. आणि ज्यावेळी आपण पुन्हा केस वॉश करतो आणि ज्या दिवशी आपण कंडिशनर वापरत नाही तर त्यावेळी तुम्ही बघा तुमचे केस किती असे रफटफ झालेले असतात किंवा मग खूप कोरडे पडतात, खूप असा कोंडा झालेला असतो. मग आपल्याला नक्की कळतच नाही की आपण इतके छान शॅम्पू वापरतोय किंवा इतकं छान कंडिशनर यूज करतोय तरी असं का होतं. तर त्यासाठी काही तुम्हाला मी घरगुती उपाय सांगणार आहे, ते तुम्ही नक्की करा आणि शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तर ते तुम्ही फक्त मी ज्या काही स्टेप्स सांगते त्या तुम्ही फॉलो करा. आणि लास्टला मी तुम्हाला एक हेअर मास्क पण सांगणार आहे जो खूप इझी आहे, अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता. तो हेअर मास्क तुम्हाला लावायचा आहे कंटिन्युअसली, ज्यावेळेस तुम्ही आठवड्यातून किमान एकदा तरी करा आणि नक्की तुमच्या केसांवर काय फरक मिळाला ते मला नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही नियमित केसाला हेअर ऑइल केलं पाहिजे. जे तुम्ही कोणतंही ऑइल वापरता, काही जण कोकोनट ऑइल वापरतात, काही जण इतर कोणतेही ऑइल वापरतात, फक्त ते जे काही ऑइल आहे ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कोमट करायचं आहे आणि कोमट झाल्यानंतर मग त्याच्याने तुम्हाला अशा प्रकारे हेअर मसाज करायचा आहे. व्यवस्थित असा हेअर मसाज का करायचा, त्यामुळे रक्ताभिसरण प्रक्रिया छान होते आणि त्यामुळे तुमचे जे काही हेअरचा जो स्काल्प आहे त्याची हेल्थ सुधारते, त्यामुळे केस सिल्की राहतात, कोरडे पडत नाहीत आणि खूप छान असे चमकदार दिसतात आणि त्याचबरोबर केस गळण्याची समस्याही कमी होते. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला जमेल आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हेअर ऑइल हे केलंच पाहिजे, हेअर मसाज हा केलाच पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे केस तुम्ही गरम पाण्याने बिलकुल धुवायचे नाही, कारण गरम पाण्याने जर का केस धुतले तर पुन्हा तुमचे केस एकदम कोरडे पडतात, रुक्ष असे होतात, व्यवस्थित होत नाहीत, काही तुटतात केस. त्यामुळे केस गरम पाण्याने न धुता तुम्ही मोस्टली थंड पाण्याचा वापर करा आणि जर का खूपच थंडी असेल तर कोमट पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, ठीक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की जर का तुम्ही कंडिशनर वापरत असाल आणि ज्यावेळेस कंडिशनर आपण वापरत नाही तर त्यावेळेस केस आपले कोरडे पडतात, तर यासाठी काय करायचं आहे, तर त्यासाठी मी एक तुम्हाला हेअर मास्क सांगणार आहे, तो मी लास्टला सांगणार आहे, तर तो तुम्ही करायचा आहे, ठीक आहे. चौथी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही केस धुता तर त्यावेळेस केस धुतल्यानंतर केस तुम्हाला कोणत्याही रफटफ टॉवेलने पुसायचे नाहीत, तर त्यासाठी तुम्ही घरगुती जो काही तुमचा टी शर्ट असेल जो तुम्ही वापरत नाही आहात त्याचा जरी वापर केला तरीही खूप छान होईल, कारण तो जो टी शर्ट असतो तो मऊ असतो, त्यामुळे केस असे रफटफ होत नाहीत, तुटले जात नाहीत. मोस्टली तुम्ही मायक्रोफायबर किंवा टर्किश टॉवेल पण वापरू शकता त्यासाठी. असंच केस पुसण्यासाठी तुम्ही मोस्टली मोस्टली टी शर्टचा वापर केला तर खूपच उत्तम आहे, ठीक आहे. त्यानंतर केसांना मोस्टली उष्णता मिळेल असे तुम्हाला काय करायचे टूल्स वापरायचे नाहीत, कारण बऱ्याच वेळा आपण खूप सारे फंक्शन असतो त्यावेळेस हेअर स्ट्रेटनिंग करण्यासाठी, हेअर कर्लिंग करण्यासाठी, हेअर ड्रायर करण्यासाठी खूप सारे टूल्स वापरतो. जसं की हेअर ड्रायर असेल, हेअर स्ट्रेटनर असेल, हेअर कर्लर असेल. त्याने काय होतं की केसांना उष्णता मिळते आणि केस उष्ण पडल्यामुळे ते तात्पुरते तर स्ट्रेट होतील किंवा तात्पुरते कर्ली होतील, पण नंतर काही वेळानंतर तुमचे ते केस खूप असे कोरडे पडतात, रुक्ष पडतात आणि केसांची हेल्थ पूर्णपणे बिघडते. त्यामुळे केस गळणे, केसात कोंडा होणे, केस तुटणे यासारख्या समस्या उद्भवतात. मोस्टली याचा वापर करू नका. आणि जर करायचाच झाला की बाबा आता खरंच आपल्याला गरज आहे, तर मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही या टूल्सचा वापर कराल त्याच दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस तुमचं सगळं होईल त्यावेळेस तुमच्या केसाला तुम्ही कोमट तेलाने मसाज करायचा आहे आणि त्यानंतर केस तुम्हाला वॉश करायचे आहेत, जेणेकरून तुमचे केस व्यवस्थित नैसर्गिकरित्या सिल्की राहतील आणि कोरडे पडणार नाहीत. ठीक आहे. नेक्स्ट जो प्रश्न आहे तो म्हणजे की केसांमध्ये कोंडा खूप होतो, तर केसांमध्ये कोंडा होऊ नये यासाठी पण मी तो जो काही तुम्हाला मास्क सांगणार आहे तो मास्क जर का तुम्ही व्यवस्थित प्रकारे केला आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा जर का लावला तर खरंच तुमच्या केसांमध्ये कोंडा पण होणार नाही, केसांना नॅचरली सिल्कीनेस येईल आणि खूप चमकदार असे केस राहतील आणि केस गळण्याची समस्या पण उद्भवणार नाही. तर चला तर बघूया तो मास्क कोणता आहे. तर इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, तुम्हाला एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घ्यायचं आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मध टाकायचा आहे. मध टाकल्यानंतर जर का तुमच्या केसांमध्ये खूप जर का डॅन्ड्रफ असेल तरच तुम्ही मग लिंबूचा वापर करू शकता. मग लिंबाचा रस त्याच्यामध्ये थोडासा पिळायचा, खूप अख्खा नाही आहे, थोडासा तुम्ही एक दोन ते चार थेंब किंवा मग पाच ते सहा थेंब तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचे. ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे मिश्रण आणि मिक्स केल्यानंतर तो जो काही मास्क आहे तुम्ही तुमच्या केसांना व्यवस्थित लावायचा आहे मुळापर्यंत आणि लावल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटं ठेवून द्या. त्यानंतर तुम्ही केस वॉश करा. हे जे आहे ते तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा ट्राय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कोरफड लावू शकता, अंडे लावू शकता. हे जे काही नैसर्गिक उपाय आहे ते जर का तुम्ही केले ना तर तुम्हाला कंडिशनर लावल्यानंतर कसं असतं की तात्पुरते केस सिल्की वाढतात, पण ज्यावेळेस आपण कंडिशनरचा वापर करत नाही पुन्हा केस रुक्ष होतात. पण हा जो नैसर्गिकरित्या जो मास्क आहे तो जर का तुम्ही लावला तर तुमचे केस कायम असे सुंदर नैसर्गिकरित्या सिल्की वाढतीलच, मऊ राहतील आणि चमकदार पण राहतील. केसांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व दूर होतील. तर त्यासाठी हा नैसर्गिक उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला काय रिझल्ट भेटला ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.